नमस्कार के जे न्यूज इंडिया मराठी चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे ठळक बातम्या आज राष्ट्रमाता जिजामाता क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले विवेकानंदाचा जन्मोत्सवनी वार्षिक स्नेह संमेलन बसवकल्याण येथे बातम्यांचा तपशील बीदर जिल्ह्यातील तालुका बसवकल्याण राष्ट्रमाता जिजामाता क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले विवेकानंद जन्मोत्सव वार्षिक स्नेह जिजामाता शिक्षण केंद्र बसवकल्याण नगरीमध्ये आज प्रमुख पाहुणे म्हणून श्री सागर ईश्वर खंडरे खासदार बीदर नरसिंग रेड्डी गदलेगाव आणि विद्यार्थ्यांनी विविध संस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते या कार्यक्रमात श्री सतीश कुमार सर सचिव शिवछत्रपती स्मारक समिती बिदर श्री दयानंद सूर्यवंशी प्राचार्य जिजामाता आय टी आय महाविद्यालय श्री प्रताप सूर्यवंशी सर मुख्याध्यापक जिजामाता कन्नड हायस्कूल बसव कल्याण श्री प्रकाश दाद दादगे मुख्याध्यापक जिजामाता गर्ल्स हायस्कूल श्री बालाजीराव बिरादार मुख्याध्यापक जिजामाता मराठी हायस्कूल श्री श्री विश्वनाथ मुख्याध्यापक जिजामाता वरिष्ठ प्राथमिक शाळा विकास पब्लिक स्कूलच्या प्राचार्य अनिता कट्टीमणी तसेच शाळा व महाविद्यालयातील कर्मचारी व विद्यार्थी व पालक उपस्थित होते बसव कल्याण न्यू अपडेट पाहण्यासाठी लाईक करा सबस्क्राईब करा के जे न्यूज मराठी चॅनल

ನಮಸ್ಕಾರಗಳು ಇವತ್ತು ನ್ಯೂಸ್ ಶಿಕ್ಷಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಇದರಲ್ಲೆಲ್ಲ ಕೈಲಾಗ್ತೀವಿ ನಡೀತಾ ಇದೆ ಸಂತೋಷ ತಿಳ್ಸಬೇಕು ಒಳ್ಳೆ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರು ಎಲ್ಲ ಪೋಷಕರು ಅವರು ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನನಗೂ ಕೂಡ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಯಾಗಿ ನಮ್ಗೆ ಆಹ್ವಾನ ಮಾಡಿ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ ವೃತ್ತಿ ನನಗೆ ಬಹಳ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕರೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಸ್ವಾಗತ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅವರಿಗೂ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ ಇರಿಗೂ ನನ್ನ ವತಿಯಿಂದ ನನಗೆ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ತಿಳಿಸಿದರು ಅದೇ ರೀತಿ ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಕೂಡ ಇದೇ ರೀತಿ ಶಿಕ್ಷಣದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಜಾಸ್ತಿ ಕೊಟ್ಟು ನಮ್ಮ ಭಾಗದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡೋಣ ಇಷ್ಟೈಕೂ ಅಷ್ಟು ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಅವರಿಗೆ ನಾವು ಉತ್ಸಾಹ ಕೊಡೋಣ ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಅವರು ಕೂಡ ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಯಾಗಿ ರಾಜ್ಯ ರಾಷ್ಟ್ರ ಹಾಗೂ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಅವರು ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾರೆ ಅಂತ ನನಗೆ ಕೂಡ ನಂಬಿಕೆ ಇದೆ ನಾನು ನಮ್ಮ ಮೂಳೆ ಸರಿಗೆ ಹಾಗೂ ಎಂಟೈರ್ ನ ಈ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ನಾನು ಶುಭ ಸರ್ ವಿಶೇಷ ಬಸವ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶೇಷ ಬಸು ಕಲ್ಯಾಣ್ ಕ್ಷೇತ್ರದ ಮಹಾಚಣ ना शिकतेने मकर संक्रांती सगळ्यात मकर संक्रांती हा बघू कुठे व्हिडिओ पॅलेसला ला करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करायला विसरू नका